नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार 15 जून 2025. आज दुपारनंतर तर काही भागात मध्यरात्री रात्रीला महाराष्ट्रातील या दोन जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. तर 16 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात दोन जिल्ह्यात या वादळी वाऱ्यासह अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर पुढील 3 दिवस मुंबई, ठाणे, सिंधुदुर्गासह पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला असून तसेच कोकणातील पालघर, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूरसह धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात तुरळक भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे.